मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. भाजपचे आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली मुरबाडमध्ये आज तिरंगा रॅली काढण्यात आली. मुरबाड शहरात पाकिस्तान विरोधात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या भारतीय सैन्य दलाला मानवंदना देऊन सर्व भारतीय सदैव त्यांच्यासोबत आहेत. भारतीय सैन्याच्या भीमपराक्रमी कारवाईची साक्ष जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मुरबाड तीन हात नाकापासून मुरबाड मुख्य बाजारपेठेत सर्वपक्षीय तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीत आमदार किसन कथोरे यांच्यासह राष्ट्रवादीचे युवा जिल्हाध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव, शिवसेनेचे कांतीलाल कंठे, आरपीआय आठवले पक्षाचे दिनेश उघडे, कैलास देसले, भाजपाचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक आणि काश्मीरमध्ये कर्तव्यावर असणारे भारतीय सैनिक योगेश घावट सहभागी झाले होते.
भारत माता की जय.
आलो. थांब.
जय भवानी.
हा हा माहिती आहे, जाणार आहे. हो, जाणार जाणार.
भारत माता की
त्या साईडला जा ना.
जय भवानी. जय शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. भारत माता की. वंदे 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 वंदे.
आम्ही जरा हे सुद्धा महिलांच्या दृष्टीने जे सिंदूर आपल्या 26 पुलवामामध्ये मारले गेले आणि त्यांचं शेंदूर पुसलं होतं, तो बदला खऱ्या अर्थाने या सैनिकांनी पाकिस्तानचा घेतला. त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
भारत माता की जय! वंदे
झालेल्या ज्या आपल्या सुरुवातीला काश्मीरमध्ये आपल्या 26 जणांचा बळी घेतला गेला आणि त्याचा बदला घेण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांनी निर्णय घेऊन युद्धामध्ये खऱ्या अर्थाने बाजी मारण्याचं काम आपल्या सैनिकांनी केलं. त्यांना सलाम करण्यासाठी ही रॅली आयोजित केलेली आहे. निश्चितपणे सगळ्या भागाभागामध्ये हा उत्साह तयार झाला आहे. मनापासून या सैनिकांचं अभिनंदन करतोय. शुभेच्छा देतो.